राज्यात अनेकदा सत्ताधारी पक्षात म्हणजेच भाजपात इतर पक्षातील नेते सामील होताना आपण पाहतो. मात्र यावेळी चित्र उलटले आहे. मुरबाड नगरपंचायतीत भाजपाला चांगलाच धक्का बसला आहे. भाजपाच्या दहा पैकी तब्बल नऊ नगरसेवकांनी पक्षापासून फारकत घेत मुरबाड परिवर्तन पॅनल या नावाने स्वतंत्र गट स्थापन केला आहे. या बंडखोरीनंतर भाजपाचे नगरपंचायतीवरील वर्चस्व जवळपास संपुष्टात आलं आहे. विशेष म्हणजे या निर्णयामुळे मुरबाडचे भाजप आमदार किसन कथोरे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही मोठा धक्का बसल्याचं चित्र आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. मुरबाड नगर पंचायतीच्या निवडणुकीत भाजपाचे दहा नगरसेवक निवडून आले होते. शिवसेनेचे पाच आणि दोन अपक्ष नगरसेवकांनी भाजपाला पाठिंबा दिला होता. त्यामुळे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष दोघंही भाजपातून निवडून आले. हे चित्र सत्तेच्या दृष्टीने मजबूत असलं तरी गटातील अंतर्गत कुरबुरी सुरूच होत्या. विशेषतः उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीवरून भाजपात मोठा कलह उफाळून आला. आमदार किसन कथोरे यांनी शिवसेनेच्या नगरसेवकाचे नाव उपनगराध्यक्ष पदासाठी पुढे केल्याने भाजपातील नगरसेवक चिडले. त्यांच्या भावना डावलल्या गेल्याचा आरोप करत त्यांनी उघडपणे बंडाची भाषा केली आणि याच बंडाचा परिणाम असा झाला की प्रत्यक्ष निवडणुकीत भाजप नगरसेवकांनी अपक्ष उमेदवाराला मतदान केलं आणि भाजपचा अधिकृत उमेदवार पराभूत झाला. सव्वीस मे रोजी नगरसेवक मोहन गडगे यांच्या नेतृत्वाखाली या बंडखोर नगरसेवकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्र गट स्थापन करण्याचा अर्ज दाखल केला. मुरबाड परिवर्तन पॅनल या नावाने नवीन गट स्थापन करण्यात आला असून त्याला अधिकृत मान्यता देखील मिळाली आहे. या निर्णयामुळे मुरबाड नगर पंचायतीतील भाजपाचं संख्याबळ मोठ्या प्रमाणात ढासळलं आहे. या घडामोडीनंतर आता भाजपाकडे केवळ एकच नगरसेवक उरला असून अन्य दोन अपक्षांनी अद्याप पाठिंबा कायम ठेवला आहे. म्हणजेच भाजपाच्या गटात आता एक प्रकारे तुटपुंज नेतृत्व उरलं आहे आणि सत्तेच्या शिखरावरून अचानक कोसळण्याचं हे उत्तम उदाहरण ठरतं. या बंडामागे मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांची एक हाती भूमिका असल्याचं बोललं जाते. पक्षातील निर्णय प्रक्रियेत स्थानिक नगरसेवकांना विचारात न घेता केलेल्या हालचाली आणि बाहेरच्या नगरसेवकांवर केलेली मर्जी यामुळे भाजप नगरसेवकांमध्ये प्रचंड नाराजी होती. अनेक नगरसेवकांनी आतापर्यंत आपली नाराजी व्यक्तही केली होती. अखेर त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन स्वतंत्र मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला. या घटनेवर भाजप ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, उपनगराध्यक्ष पदाबाबत काही नगरसेवकांमध्ये नाराजी होती, ते आम्हाला माहिती होतं. आम्ही या नगरसेवकांच्या संपर्कात आहोत. लवकरच प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात येईल, त्यामध्ये सर्व अडचणी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. या घटनेतून एक स्पष्ट राजकीय संदेश जातो की फक्त सत्तेचा वापर करून स्थानिक नेतृत्वाची घुसमट दाबता येत नाही.
देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही बाब गंभीर आहे, कारण मुरबाडमध्ये भाजपाची मजबूत पकड असूनही त्यांच्या पक्षाचे नगरसेवकच बंड करून बाहेर पडले आणि यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपासाठी ही धोक्याची घंटा ठरू शकते. राजकारणात विरोधी पक्षातील नेत्यांना फोडून सत्ता मिळवणं ही सामान्य बाब झाली असताना स्वतःच्या गटातल्या लोकांनीच फोडाफोडी करून वेगळा गट तयार करणं हे भाजपासाठी नक्कीच आत्मपरीक्षणाचं कारण आहे. मुरबाड नगरपंचायतीत घडलेली ही घटना केवळ स्थानिक राजकारणापुरती मर्यादित राहील की त्याचा परिणाम इतर भागांमध्येही होईल हे येणारा काळच ठरवेल. मात्र इतकं नक्की भाजपाची खिळी यावेळी उलटली आहे आणि ती त्यांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभं करते आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.